नमस्कार मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या युट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बघा, महाराष्ट्र शासनाकडून महाराष्ट्र वन विभागात एका नवीन पदाची निर्मिती करण्यात आलेली आहे आणि या पदाच्या जवळपास 12,000 पेक्षा जास्त जागा निर्माण करण्यात आलेल्या आहे आणि लवकरच याच्यासाठी जी आहे तर ती परीक्षा देखील होणार आहे आणि त्या पदाचं आता नाव असणार आहे वनसेवक. वनरक्षक हे जे पद होतं तर त्याच्या खाली एक आणखी एक पद निर्माण करण्यात आलेले वनसेवक. त्याच्या संबंधीचा तुम्ही बघू शकता, तर त्याच्या संबंधीचा हा GR आपल्याला इथं पाहायला मिळतो. बघा, वन विभागात वनसेवक गट ड नियमित पदे निर्माण करण्याबाबत, तर हे नोटिफिकेशन जे आहे तर ते आपल्याला पाहायला मिळतं. शासन निर्णय आपल्याला हा पाहायला मिळतो. बघा, आता आपण एक एक करून सर्व गोष्टी ज्या आहेत तर ते पाहून घेऊया. बघा, तामिळनाडू आणि कर्नाटक राज्यामध्ये ऑलरेडी फॉरेस्ट वॉचर नावाचं एक पद त्यांनी जे आहे तर ते निर्माण केलेले गट ड चं. आणि महाराष्ट्रात असं हे फुल टाइमचं पद नव्हतं, ऍक्च्युली शासन भरत होतं, पण ते काही लोकांना भरायचं कंट्रॅक्ट तत्वावर, जेव्हा ते पद राजीनामा द्यायचे किंवा ते सोडून जायचे तर ते पद रिक्त राहायचं, तर रिक्तच राहायचं, भरलं नाही जायचं. याच्यासाठी सरकारने काय केलेले, वनसेवक गट ड मध्ये हे जे पद आहे तर ते एक नवीन पद जे आहे तर ते त्यांनी इथं निर्माण केलेलं आहे. पुढे आता याच्यासाठी लक्षात घ्या, S1 ची सॅलरी असेल जवळपास शिपाई वगैरे जे पद असतं तर त्याच्यासारखं जे पद असणार आहे 15,000 ते 47,600 ही त्याची वेतन श्रेणी असणार आहे. आणि ही 12,991, लक्षात घ्या, 12,991 पद निर्माण करण्यात येणार आहे. किती? 12,991 एवढी पदं जी आहे तर ती इथं निर्माण करण्यात येणार आहे. खूप महत्वाची ही गोष्ट आहे, खूप चांगली ऍड जी आहे तर ती येणार आहे. हे 100% सरळ सेवेने भरण्यात येतील, इथं काही प्रमोशन राहणार नाही. लक्षात घ्या, यामध्ये केवळ स्थानिक उमेदवारांना नियुक्ती देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे तुमचं वनाचं जे परिक्षेत्र असेल, फॉर एक्झाम्पल नाशिकचं परिक्षेत्र असेल तर याच्यात फक्त नाशिकचे लोक अप्लाय करू शकतात. नागपूर रिजनचं वनक्षेत्र असेल तर तिथं फक्त नागपूरचे स्थानिक उमेदवार अप्लाय करू शकतात, दुसरे कोणी अप्लाय करू शकत नाही. स्थानिक उमेदवारांची इथं तरतूद जी आहे तर ती टाकण्यात आलेली आहे. डिव्हिजन जे असेल तर त्या डिव्हिजनचे रहिवासी, लक्षात घ्या, हे गट ड चे पद आहेत, याची सॅलरी आपण पाहिली वनसेवक असणार आहे. आणि भविष्यात वनरक्षक हे जे गट क चं पद आहे ज्याच्यासाठी आपली भरती होते तर या वनरक्षकाचे 25% पद हे आता यांच्या प्रमोशनद्वारे भरण्यात येतील, वनसेवकांच्या प्रमोशनने. म्हणजे तुम्ही जर वनसेवक म्हणून लागलात तर तुमचं प्रमोशन काय होणार आहे मित्रांनो, वनरक्षक होणार आहे. मग वनरक्षकाची जी 25% पद आहेत तर ते आता आरक्षित असतील कशासाठी, प्रमोशनसाठी. म्हणजेच काय की येणाऱ्या काळात वनरक्षकांचे जे पद असतील तर ते डायरेक्टली आपण सरळ सेवेने भरत होतो तर ते सरळ सेवेने भरणाऱ्या पदांची संख्या ही कमी होऊन जाईल, कारण की आता वनसेवकाच्या मार्फत ती पदं जी आहेत तर ती भरली जातील 25%.
शैक्षणिक अर्हता काय सांगण्यात आलेली आहे, 10वी ते 12वी पास, म्हणजे 10वी चालून जाईल आणि जास्तीत जास्त 12वी. आणि इथे एक महत्वाची अट त्यांनी इथं टाकून दिलेली आहे की जर तुमचं 12वी पेक्षा जास्त असेल तर तुम्ही अप्लाय करू शकत नाही. समजा तुम्ही पदवीधर असाल तर अप्लायच करू शकत नाही. तर स्पष्ट म्हटलेलं आहे, कमाल मर्यादा 12वी पास न ठेवलेस उच्च शिक्षित उमेदवारांकडून जास्तीत जास्त लाभ घेतला जाऊन कमी अर्हता असणाऱ्या उमेदवारांना संधीच जी आहे तर ती मिळण्याची हे होणार नाही. म्हणून हे करण्यासाठी मित्रांनो की तेथील एक स्थानिक उमेदवार की ज्याला जंगलाविषयी माहिती आहे तर त्यांनाच हे पद मिळावं याच्यासाठी शासनाने तरतूद केलेली. म्हणजेच काय की तुम्ही 10वी पास पाहिजेत, जास्तीत जास्त 12वी, 10वी पण चालून जाईल असेल तर 12वी, पण 12वीच्या वरती ज्यांची पदवी झालेली असेल तर ते अजिबात चालणार नाही. पण हे चालतील की ज्यांचं शिक्षण म्हणजे 12वी केलं, सॉरी 13वी केलं, 14वी केलं, त्याच्यानंतर पुढे त्यांनी केलंच नाही, म्हणजे पदवीच पूर्ण केली नाही, ते उमेदवार जे आहेत तर ते फॉर्म भरू शकतात. वेतन श्रेणी काय असणार आहे लक्षात घ्या. एका वनसेवकांची वेतन श्रेणी ही 15,000 ते 47,600 असेल. त्याचं मूळ वेतन हे 9,000, त्याला महागाई भत्ता 45% 6,100 भेटेल, घर भाडे भत्ता 18% किंवा 3600, किमान 3600 त्याला तर भेटणारच आहे. स्थानिक पूरक भत्ता 90 रुपये भेटेल आणि वाहन भत्ता 1000 रुपये भेटेल आणि कायम प्रवास भत्ता वनरक्षक प्रमाणे त्याला 1500 रुपये भेटेल. जर तुम्ही ओव्हरऑल जर पाहिलं तर त्याचा टोटल खर्च महिन्याला हा 28,000 रुपये असणार आहे मित्रांनो. 28,000 रुपये प्रति महिना त्याची सॅलरी जी आहे तर ती असणार आहे. म्हणजे एखाद्या स्थानिक उमेदवारालाच ते परवडू शकतं, म्हणून त्यांनी स्थानिक उमेदवारांची अट जी आहे तर तिथं घालून दिलेली आहे. त्यांनी सांगितलेले की एका उमेदवाराला वर्षाला 3,37,080 रुपये एवढा तुमचं पॅकेज जे आहे तर ते असणार आहे. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, जे मुलं सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून TCS मध्ये जातात ना, त्यांचं पॅकेज सुद्धा पहिले 3 लाखाचं राहतं. म्हणजे तुम्ही इथं तर गट घेताय तरी तुमचं 3 लाखाचं आहे, काही वर्षात तुमचं वनसेवक होणार आहे, म्हणजे चांगली अशी तुम्हाला बघायला मिळू शकतं. वर्षाला शासनाला 450 कोटी रुपयांपर्यंतचा खर्च जो आहे तर ते येऊ शकतो यांच्या पगार पाण्यासाठीचा. तर अशा पद्धतीने जे नवीन पद शासनामार्फत निर्माण करण्यात आलेलं होतं वनसेवक, याच्याविषयी आपण जे आहे तर ती माहिती जाणून घेतलेली मित्रांनो. लवकरच याची जाहिरात जी आहे तर ती येण्याची शक्यता आहे, म्हणून तुम्ही तुमच्या तयारीला जे आहे तर ते लागून जा. सरळ सेवा भरती बॅच याच्यासाठीच आपण लॉन्च केलेली की कोणतीही सरळ सेवा भरती आली तर त्याच्यामध्ये तुमचा परफॉर्मन्स चांगला असला पाहिजे आणि ती परीक्षा तुम्ही लगेच क्रॅक केली पाहिजे. तुम्ही Infinity Spardha Pariksha Academy या नंबर्सवर कॉल करा. तसेच आपल्या ऍपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ऍप डाउनलोड करून ही बॅच जी आहे तर ती जॉईन करू शकता. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.